ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. shree swami samarth सर्वांना. दत्त जयंती निमित्त आपण काही प्रभावी सेवा ह्या करणार आहोत. आपल्याला 21 दिवसांच्या, 11 दिवसांच्या अत्यंत प्रभावी अशा सेवा करायच्या आहेत. आता प्रत्येकाला सेवा करावी असे वाटत असेल, परंतु जर का तुमच्याकडे सेवा करायला अजिबात टायमिंग नसेल, घरात लहान मुलं असतील, कामं असतील, एकत्र कुटुंब असेल, जॉब करत असाल आणि असं असतानाही तुम्हाला जर का स्वामींची या दत्त जयंतीनिमित्त सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेली सेवा नक्कीच करू शकतात. आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत या सेवा आपण 11 दिवसांसाठी, 21 दिवसांसाठी करू शकतो. ज्यांना 21 दिवसांच्या सेवा करायच्या असतील या सेवा त्यांनी 13 नोव्हेंबरपासून सुरू करायच्या आहेत आणि 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर ह्या सेवा करायच्या आहेत, कारण 4 डिसेंबरला दत्त जयंती आली आहे. आता 21 दिवसांच्या कोणत्या कोणत्या सेवा कशा करायच्यात याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहेत. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना केली जाते. अगदी हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथांची पारायणे केली जातात. नित्य नियमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या ही मोठी आहे. आपल्या जीवनात समस्या, अडचणी, संकट असले तर स्वामींना मनापासून हाक मारावी. स्वामी लगेच भक्तांच्या हाकेला धावून येतात, संकट मुक्त करतात, अडचण दूर करतात असे अनेकांचे अनुभव आहेत. स्वामींना मनापासून शरण गेले तर स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतात. भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याचा प्रत्यक्ष अनुभव देतात. बऱ्याच जणांना या सेवेचा अनुभव आलेला देखील आहे आणि तुम्हाला देखील अनुभव पाहायचा असेल तर तुम्ही देखील या दत्त जयंतीनिमित्त नक्कीच तुम्ही सेवा ह्या करू शकतात. तर बघा, आपल्याला अनेक अडचणी असतात, अनेक कष्टांना सामोरे जावे लागते, अनेक समस्या आपल्या पुढे असतात, अनेक समस्या येऊन गेलेल्या असतात. या सर्वांतून मात करण्यासाठी, यावर आपल्याला या समस्येमधून आपल्याला बाहेर निघण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या असतात. आपण दत्त जयंतीपर्यंत जर का या सेवा केल्या तर बघा आपल्याला नक्की निश्चितच याचं अधिक पटीने फळ हे जास्त मिळतं, कारण दत्त जयंतीपर्यंत दत्त तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर पसरलेले असते आणि ह्या काळात जर का तुम्ही काही सेवा केल्या, स्वामींच्या दत्त माऊलींच्या काही सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला ते 1000 पटीने जास्त फळ मिळत असतं. तर आपण कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याविषयीचा व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना सेवा करायच्या आहे परंतु ज्यांना अजिबात वेळ मिळत नाही, अजिबात ज्यांच्याकडे टायमिंग नसतो त्यांनी कोणत्या सेवा करायच्या, तर बघा अशांनी तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा असेल आणि तुम्हाला जर का टायमाअभावी ते शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय तुम्ही 21 दिवस पठण करू शकतात. तुम्ही 21 दिवस पठण करू शकतात किंवा तुम्ही 11 दिवसांची देखील तुम्ही सेवाही करू शकतात. तर बघा, तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील 9वा अध्याय तुम्हाला हा पठण करायचा आहे. तुम्हाला दररोज 9वा अध्याय पठण करायचा आहे. तुम्हाला रोज तुमच्या घरातली देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला स्वामींच्या दत्त माऊलींच्या फोटोसमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, कपाळावर पदर ओढणी घ्यायची आहे, देवासमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 9वा अध्याय हा पठण करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुम्ही हा अध्याय किती दिवसांसाठी, कधीपासून सेवा करणार आहात, कधीपर्यंत करणार आहात, तुम्हाला संकल्पामध्ये ह्या सर्व गोष्टी सांगायच्या आहे. तुम्ही जर का इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर तुमची इच्छा तुम्हाला ही त्या संकल्पामध्ये सांगायची आहे आणि पहिल्या दिवशी तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडताना तुम्ही संकल्पामध्ये मी यथाशक्तीने ही सेवा करत आहे असं बोलायचं आहे. अखंड हा शब्द तुम्हाला अजिबात बोलायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही अखंड हा शब्द बोलतात त्यावेळेस तुम्ही दररोज ती सेवा करण्यासाठी तुम्ही त्याला म्हणजे आडलेले असतात. तुम्हाला ती सेवा न चुकताही करावीच लागते. तुम्हाला त्यामध्ये अजिबात खंड पाडता येत नाही. म्हणून तुम्हाला शब्द वापरताना अखंड हा शब्द वापरायचा नाहीये. तर बघा, सेवा करत असताना जर का आपल्याला मासिक धर्म आला तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे. त्यानंतर सेवा तुम्हाला पुढे कंटिन्यू करायची आहे. सुतक असेल तर सेवा करता येणार नाही. आणि जर का तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत 21 दिवसांची बरोबर सेवा करायची असेल, म्हणजेच ही सेवा तुम्ही आजपासून चालू करू शकतात, उद्यापासून चालू करू शकतात. ज्यांना असं वाटतं की आपल्याला ह्या 21 दिवसामध्ये अडचण येईल त्यांनी ह्या सेवा 4 ते 5 दिवस अगोदर सुरू केल्या तरी चालतील. म्हणजे त्यांच्या ह्या सेवेचा शेवट किंवा त्यांची सांगता बरोबर दत्त जयंतीच्या दिवशी येईल. तर बघा, ज्यांना 21 दिवसांच्या सेवा करायच्या आहे त्यांनी ह्या सेवा 13 नोव्हेंबरपासून चालू करायच्या आहे. ज्यांची अडचण येऊन गेलेली असेल त्यांनी देखील ह्या सेवा 13 नोव्हेंबरपासून चालू करायच्या आहे. आता ह्या सेवा करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाहीये.
ह्या सेवा चालू असताना तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये कुठलीही सेवा ही करायची नसते. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक सेवा करायची आहे आणि ती म्हणजे तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र या श्लोकाचं पठण करायचं आहे. हा श्लोक तुम्ही रोज एक वेळा किंवा 11 वेळा देखील म्हणू शकतात. मग ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या कामानुसार, जॉबनुसार देखील करू शकतात. श्लोक असा आहे. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, कारंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिल्लवतीचिये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी, वसेवारी दिनांच्या श्रमा. हा श्लोक तुम्हाला एक वेळा किंवा 21 वेळा किंवा 11 वेळा तुम्हाला पठण करायचा आहे. तर ह्या अत्यंत प्रभावी अशा सेवा आहे. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी ह्या दोन सेवा अवश्य करावा. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांनी दत्त जयंतीच्या अगोदर 7 दिवस अगोदर पारायण करायला सुरुवात करायची आहे किंवा तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन देखील पारायण करू शकतात. गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा.